जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coach हार्दिक स्वागत आहे. आज वेट लॉससाठी घरगुती उपाय सांगणार आहे. भरपूर जणांना वेट लॉस करायचं आहे पण ते होत नाही आहे आणि जिमला सुद्धा येऊ शकत नाही आहे, म्हणून त्यांच्यासाठी घरगुती उपाय सांगणार आहे. पण मित्रांनो एक लक्षात ठेवा, तुम्हाला जे हे उपाय मी सांगणार आहे ते तुम्हाला कंटिन्यू तीन महिने तरी करायचे. तुम्ही फक्त दहा पंधरा दिवस महिनाभर करणार तर लगेच रिझल्ट येणार नाही, कारण की घरगुती उपाय आहे, नैसर्गिक उपाय आहे, म्हणून तुम्हाला तीन महिने करण्याचे आहेत आणि तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येईल. तर मित्रांनो, आणि आपल्या शरीरामधील चरबी आणि वेट लॉस हे कमी करायला शंभर टक्के हेल्प करेल. तर वेट लॉससाठी जो घरगुती उपाय आहे त्याला आता आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिले काय करायचं आहे तुम्हाला, सकाळी कोमट पाणी घ्यायचं आहे एक ग्लास, त्यामध्ये अर्धा लिंबू टाकायचा आहे आणि मध टाकायचं आहे एक चमचा. काय करायचं आहे, सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाण्यात लिंबूचा रस घ्या आणि एक चमचा मध मिसळून घ्या. हे काय करत असतं माहिती का, जसं आपल्या पोटात जातं ना त्या शरीरातील टॉक्सिन काढायला आणि मेटाबॉलिझम वाढायला आपल्याला मदत करत असतं, म्हणून वेट लॉस फॅट लॉस हे शंभर टक्के होत असतं. त्यानंतर दुसरं आहे जिरे पाणी म्हणजे जिरे वॉटर. पण मित्रांनो एक लक्षात ठेवा, जिरे पाणी सांगितलं, जिरा सोडा सांगितला नाहीये. तर तुम्ही म्हणणार जिरे पाण्याच्या ऐवजी जिरा सोडा घेऊ कारण की तो टेस्ट बी लागतो, असं काही नाहीये. तुम्हाला जिरा वॉटरच घ्यायचं आणि ते बी घरचं घ्यायचं आहे, बाहेरचं नाही घ्यायचं आहे. काय करायचं आहे, एक ग्लास एक ग्लास पाण्यात एक चमचा जिरं रात्रभर तुम्हाला मिक्स करून ठेवून द्यायचं आणि ते झाकून द्यायचं. सकाळी उठ उकळून, म्हणजे सकाळी तुम्ही जसे उठले ना ते उकळून घ्यायचं आहे आणि गाळून घ्यायचं आहे. पहिले गाळून घ्यायचं, त्यानंतर